Bharatiya Janata party अनुसूचित जाती मोर्चा नागपूर महानगरतर्फे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या आनंदात साजरी करण्यात आली. या प्रसंगी नागपूर भाजप शहर अध्यक्ष बंटी कुकडे, प्रदेश उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम, आमदार प्रवीण दटके, आमदार परिणय फुके, सुभाष पारधी, रामभाऊ अंभुरकर, अश्विन जिचकर, संदीप जाधव, गुडू तिवारी यांच्या नेतृत्वाखाली माल्यार्पण करून भोजन व्यवस्था सुरू करण्यात आली. दोन हजार मातंग समाज बांधवांनी भोजनाची आस्वाद घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजप अनुसूचित जाती मोर्चा शहर अध्यक्ष सतीश क्षीरसावंत, महामंत्री महेंद्र प्रधान, शंकर मेश्राम, इंद्रजित वासनिक, हिमांशू पारधी, अनंत जगनीत, सुनील तुर्केल, मोहिनी रामटेके, सुनील शिरसाट, संदीप बेले, नितीन वाघमारे, सागर जाधव, रमेश पांढन, राजू सावळे, अंकित चिन्ने, अमित गाजरे, बंटी पैसाढरी, बबुल बक्सरिया, वासल्ला मेश्राम, ज्योती खेरे, नूतन सेंदुनीकर, प्रीती बहादूर, भारती कांबळे, भावना पंकज सावरकर, रामभाऊ भिलरकर, संजय ताकडोडे, पंकज सावरकर, बंटी इंगळे, रवींद्र खडसे, शिवा तायवाडे, विशाल शेंडे, हर्ष काळे, राहुल शेंडे. भाजप व अन्य कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली. The sting operation news, Nagpur bureau.